जन्माला येताच बसली लाथ. जिराफाच्या जन्माची ही गोष्ट वाचली. वाचून हादरलोच. नंतर थोडा सावरलो आणि मग शांत झालो. मग या कथेचाच विचार करू लागलो. जिराफाचं बाळ जेव्हा जन्माला आलं तेव्हा ते त्याच्या आईच्या पोटातून तब्बल 8 फुटांवरून खाली पडलं. इथेच त्याच्या आयुष्याचा स्ट्रगल सुरू झाला. खाली पडल्यानंतर ते आपलं आपणच उठायचा प्रयत्न करू लागलं, पण त्याला उठता येईना. जिराफाची आई जिराफाच्या जवळ गेली. अर्थात त्या पिलाला ती उठवेल की काय असं वाटू लागलं असतानाच तिने त्या पिलाला लाथ मारली. ते पिलू पुढे जाऊन पडलं. ते पुन्हा उठायचा प्रयत्न करू लागलं. जिराफाची आई पुन्हा त्या पिलाच्या जवळ गेली. आपल्याला वाटलं की आता ही त्याला उठवण्याचा प्रयत्न करेल, पण तिने त्या पिलाला पुन्हा एकदा लाथ मारली. ते पिलू अजूनच पुढे जाऊन पडलं. आता ते स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करू लागलं, पण त्याला काही उभं राहता येईना. जिराफाची आई परत तिथे गेली. तिने पायाने त्याला पुढे ढकललं. हे तोपर्यंत ती करत राहिली जोपर्यंत तिचं बाळ त्याच्या पायावर उभं राहिलं नाही. केवळ पायावर उभंच राहिलं नाही तर ते स्वतःहून चालू लागलं नाही, तोपर्यंत जिराफाची आई त्याला असंच ढकलत राहिली. गोष्ट वाचल्यानंतर सुरुवातीला वाटलं होतं की काय निर्दयीपणा आहे हा, आपल्या पिलाशी इतक्या कठोरपणे असं कोण आणि का वागतं. पण मग नंतर त्याचं उत्तर मिळालं. नीट विचार केल्यानंतर लक्षात आलं की जिराफाचं बाळ अर्थात हे नवजात बालक जंगलात वाढतं आणि जंगलात हिंस्त्र श्वापदं देखील असतात, जसं की वाघ, सिंह, चित्ता. आणि यांच्यासाठी जिराफाचं हे नवजात बालक, हे छोटंसं पिल्लू म्हणजेच मेजवानी असते. आता या मेजवानीपासून आपल्या पिलाला वाचवणं, अर्थात या हिंस्त्र श्वापदांपासून त्याचं रक्षण करणं हे त्या पिलाच्या आईचंच तर काम आहे. आणि तेच काम ती करत होती. तिचा हेतू अत्यंत सरळ होता, मार्ग थोडा कठोर होता, पण जे रिझल्ट तिला अचीव्ह करायचे होते ते म्हणजे त्या पिलाला वाचवणं, आणि ते ती साध्य करत होती. अनेकदा आपलं आयुष्यसुद्धा जिराफाच्या आईसारखंच वागतं. म्हणजेच काय, तर कधी कधी आपलं आयुष्य आपल्याला एक अशी सणसणीत लाथ देतं. आपल्याला मग प्रश्न पडतो की माझ्याच बाबतीत का, मी काय केलंय, वाय मी?
हा प्रश्न पडतो खरा, पण हे केवळ आपल्यापुरतं नसतं. आयुष्य असं प्रत्येकाच्या बाबतीत करत असतं आणि प्रत्येकाला ते ह्यातून काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असतं. विचार केला काय शिकवत असावं? तर जेव्हा अशी सणसणीत लाथ बसते, जी प्रत्येकाला बसते, ज्याचे प्रकार वेगवेगळे असतात. आता लाथ बसते म्हणजे काय, तर वाईट परिस्थिती येते. तर आयुष्य हेच शिकवू पाहत असतं की या वाईट परिस्थितीचा जर तू सामना करू शकत असशील तर बाकी कुठलीही परिस्थिती आली तरी तू त्याचा सामना करू शकतोस. वाईटात वाईट हे होऊ शकतं, तू ह्याच्यासाठी तयार राहा, इतकंच आयुष्य आपल्याला सुचवत असतं. त्यामुळे अशा वेळी परिस्थितीला दोष न देता जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर त्या वाईट परिस्थितीतून आपण बाहेर पडू शकतो आणि कोणत्याही प्रकारच्या परिस्थितीचा सामना करण्याचं धैर्य आपल्यामध्ये येतं. आता आपण किमान जंगलात राहत नाही, आपल्या मागे वाघ सिंह तरी लागलेले नसतात, किमान जिराफाच्या पिलासारखा तरी आपला स्ट्रगल नाही आहे. आपण माणसं आहोत, आपण बुद्धी वापरू शकतो, विचार करू शकतो आणि आयुष्याने मारलेल्या लाथेचा सामना देखील करू शकतो. हा विश्वास एकदा आला की जिराफासारखंच ताठ मानेनं जगूसुद्धा शकतो. Positivity with Varun Bhagwat.